अंबड तालुक्यातील करंजळा येथील कृष्णा विनायक आमटे या पस्तीस वर्षीय तरुण युवकाने अंकुशनगर येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या शाखा व्यवस्थापकाच्या जाचाला कंटाळून त्याने आत्महत्या केली असल्याचा आरोप त्याचे नातेवाईक तसेच कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी या तरुण युवकाचा मृतदेह आक्रमक गावकरी व नातेवाईक यांनी गोंदी पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारावर ठेवला होता. त्या संबंधित बँकेच्या व्यवस्थापकासह अन्य कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची तटस्थ भूमिका त्या मृत तरुणाच्या कुटुंबियांसह नातेवाईक व गावकऱ्यांनी घेतली होती. उशिरापर्यंत गोंदी पोलीस स्टेशन परिसरात मोठा जमाव जमलेला होता. गोंदी पोलीस स्टेशन येथे उशिरापर्यंत यासंबंधित शाखा व्यवस्थापकावर गुन्हा नोंद झाला नव्हता, अशी प्राथमिक माहिती हाती येते आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आमचे बंधू कृष्णा विनायक आमटे यांचा बँकेवाल्याच्या जाचक त्रासाला कंटाळून यांनी आत्महत्या केलेली आहे आणि पोलीस स्टेशनवाले जोपर्यंत हे गुन्हा दाखल करीत नाही तोपर्यंत आम्ही ही डेड बॉडी हा इथून हलवणार नाही. आमची यांना प्रशासनाला एकच विनंती, यांनी आपल्या बँक बँकेचे मॅनेजर गोविंद शिंदे आणि सोनार वैभव दहिवाळ यांच्यावर जोपर्यंत गुन्हा क दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही ब इथून ही डेड बॉडी इथून हलवणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.